आपण पोहोचलेलो आहोत प्रभाग क्रमांक 5 मध्ये आणि या ठिकाणी या प्रभागामध्ये उमेदवार आहेत खुशी सागर बोरुंदिया, त्याचप्रमाणे संतोष मारुती रासकर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आपल्या या प्रभागामध्ये उभे आहेत. काही क्षणामध्येच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, सर्वप्रथम प्रश्न तुम्हाला असणार आहे, या प्रभागामध्ये या निवडणुकीला सामोरे जात असताना या प्रभागासाठी विकासाची कुठले धोरणे घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जात आहात?
मागच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये माझे वडील श्री सागर संपतलाल बोरुंदिया हे उपनगराध्यक्ष होते, तर त्यांच्या माध्यमातून या प्रभागात बरीच सारे कामं झाली आहेत, जसे बरेच रस्त्यांचे कामे चांगले झाली आहेत. माध्यमातून मी पण समाजसेवेच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी. मी पण प्रभागाची कामं अजून चांगल्या ह्याने पार पाडेल.
त्याचप्रमाणे दुसरे उमेदवार आपल्यासोबत आहेत संतोष रासकर, आपण त्यांना विचारूया. आपण प्रचार दरम्यान आहात, प्रचार करत आहात, प्रचारादरम्यानमध्ये आपल्याला नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
आम्हाला नागरिकांचा प्रतिसाद आमच्या साईडने दिसत आहे. आम्ही विजयाच्या 100% दिशेने आहे. आमचा विजय निश्चित होईल.
जसं तुम्ही बघताय, केंद्रात पण सत्ता आहे आपली, राज्यात पण सत्ता आहे, तशीच आपल्या शहरात पण जर तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली तर आपल्या शहराचं पण काम एकदम वेगाने होईल, चांगल्या प्रतिसादाने होईल. तर सगळ्यांनी साथ द्या.
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला मत द्या.
तर येत्या 2 डिसेंबरला कमळा या चिन्हावर बटन दाबून मला आशीर्वाद द्यावा. रामकृष्ण हरी.
येत्या 2 डिसेंबरला कमळावरती चिन्हावरती बटन दाबून आम्हाला मतदान करा. रामकृष्ण हरी.
आपण पाहू शकता या ठिकाणी की हा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि 2 डिसेंबरला मतदान आहे. खरं चिन्ह काय होतंय की पाण्याची गरज आहे. 3 तारखेला म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी निकाल आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. कॅमेरामन हनुमान गोगडेसह अनिल जोगदंड, देवाची आळंदी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जनसामान्यांचे नेतृत्व.